कोहमारा येथे एक गाव एक गणपती तसेच गणेशोत्सवादरम्यान माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत विविध उपक्रम. राज्य शासनाने गावात गणेशोत्सवादरम्यान शांतता राहावी यासाठी एक गाव एक गणपती ही संकल्पना सुरू केली. राज्य शासनाच्या निर्णयाचे स्वागत करत कोहमारा येथे हा उपक्रम राबविण्यात येत आहे. नवयुवक गणेश मंडळाच्या वतीने गणेशोत्सव शांततेत साजरा केला जातो. दहा दिवसीय या गणेशोत्सवात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांसह समाजोपयोगी प्रबोधन कार्यक्रम राबविले जातात. दररोज विविध उपक्रम व रात्री सांस्कृतिक मनोरंजनात्मक भजन कीर्तनाद्वारे समाज प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन केले जात आहे. तसेच माझी वसुंधरा अभियानांतर्गत पर्यावरणपूरक मूर्तीची स्थापना करण्यात आली. त्याचप्रमाणे मूर्ती विसर्जनासाठी कृत्रिम कुंड तयार करण्यात आला असून ग्रामपंचायत आवारात तयार करण्यात आलेल्या या कुंडातच सर्वांनी मूर्ती विसर्जन करण्याचे आवाहन सुद्धा या दरम्यान करण्यात येत आहे. नवयुवक गणेश उत्सव मंडळ कोहमारातर्फे या गणेशोत्सवादरम्यान शासनाच्या विविध आदेशाचे काटेकोरपणे पालन करून हा उत्सव साजरा करण्यात येत आहे. याबद्दल अधिक माहिती आपण जाणून घेऊया कोहमारा येथील सरपंच प्रतिभाताई भेंडरकर यांच्याकडून.
आमच्या मंडळ दोन हजार अठरापासून आमच्या मंडळाची सुरुवात झालेली आहे आणि दोन हजार अठरापासून आम्ही सातत्यानं गणेश उत्सवाचा कार्यक्रम आपल्या वार्डामध्ये, आपल्या गावामध्ये साजरा करतो. हा उत्सव साजरा साजरा करण्याच्या मागे आपली संस्कृती, आपले संस्कार कुठेतरी जोपासले पाहिजे याची संकल्पना मनात ठेवून आम्ही ह्या मंडळाची स्थापना केली. या मंडळाच्या माध्यमातून लहान मुलांमध्ये उत्साह, त्यांचे खेळ खेळले जातात, हंडीफोड असेल, संगीत खुर्ची असेल, त्यांना म्हणजे कुठेतरी मातीत आपल्या कसं रुजता येईल याचंसुद्धा आम्ही प्रयत्न काटेकोरपणे करतो. त्याचप्रमाणे नऊ दिवसाचा आमचा गणेशोत्सव राहतो. आम्ही जी जी विसर्जनाची तयारी असते ती मांडेपासून तर म्हणजे नऊ दिवसाचीच असते. नऊ दिवसामध्ये नऊ नवव्या दिवशी आम्ही काल्याचा कार्यक्रम, महाप्रसादाचा कार्यक्रम आणि विसर्जनाचा कार्यक्रम असा तिहेरी कार्यक्रम आम्ही नवव्या दिवशी साजरा करतो. त्याचप्रमाणे नवही दिवस आमच्याकडे भजन, कीर्तन, त्याचप्रमाणे मुलांच्या मनोरंजनासाठी जादूचे प्रयोग असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, असे विविध प्रकारचे कार्यक्रम आमचा मंडळ साजरा करीत असतो. धर्माची संस्कृती आपण पुढे नेण्याचा आम्ही एक उपक्रम हाती घेतला आहे आणि ते सातत्याने आम्ही पूर्ण करण्याचा सुद्धा प्रयत्न करू. या माध्यमातून भजन असेल, कीर्तन असेल किंवा अजून नवीन नवीन उपक्रम असतील, त्या माध्यमातून आम्ही संपूर्ण संस्कृती आणि संस्कार आपल्या जे येणारी पिढी आहे त्यांना देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत ह्या माध्यमातून. त्याच्या त्याचप्रमाणे आमच्या ग्रामपंचायतीने माझी वसुंधरा हा अभियान सुरू केलेला आहे. सहा पॉईंट शून्यमध्ये आम्ही ह्या अभियानाची सुरुवात केलेली आहे आणि त्या अभियानाच्या माध्यमातून पर्यावरणपूरकसुद्धा आम्ही मूर्ती स्थापन केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही फल फळं, फ्रूट, पाने, विविध प्रकारची पानांचा वापर आणि विविध प्रकारच्या फुलांचा वापर करून आम्ही नैसर्गिक रित्याने हा उत्साह मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत.
माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी, गोंदिया.